महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती ग्रंथदिंडीच्या प्रेरणा पुरस्कारावेळी गायलेलं गाणं.
बेडीला तोडूया आता आणि मनातल्या अढीला सोडूया आता. चल जातीच्या
जातीच्या बेडीला तोडूया आता, मनातल्या आडीला सोडूया आता.
चल धिंतक धिंतक धिंता धिंतक धिंतक धिन धिंतक धिंतक धिंता धिंतक धिंतक धिन. एकच होता मानव सगळा, जातीपातीनं केला वेगळा.
एकच होता मानव सगळा, जातीपातीनं केला वेगळा.
कोणी तुपाशी कोणी उपाशी, न्याय आगळा. ए, जातीच्या बेडीला तोडूया आता आणि मनातल्या अढीला सोडूया आता. चल जातीच्या बेडीला तोडूया आता आणि मनातल्या अढीला सोडूया आता. चल धिंतक धिंतक धिंता धिंतक धिंतक धिन धिंतक धिंतक धिंता धिंतक धिंतक धिन. दोन डोळे आणि हातही दोन, मग खालचं कोण आणि वरचं कोण?
दोनच डोळे हातही दोन आणि खालचं कोण आणि वरचं कोण?
जातीपातीला आधार नाही पटतय तर बोल. चल जातीच्या बेडीला तोडूया आता, मनातल्या अढीला सोडूया आता. चल जातीच्या बेडीला तोडूया आता, मनातल्या अढीला सोडूया आता. चल धिंतक धिंतक धिंता धिंतक धिंतक धिन धिंतक धिंतक धिंता धिंतक धिंतक धिन. जाती अंताचा लढा नवा, तुमचाही सहभाग हवा.
जाती अंताचा लढा नवा, तुमचाही सहभाग हवा.
विजय आपला होईल नक्की ताई भावा. चल जातीच्या बेडीला तोडूया आता, मनातल्या अढीला सोडूया आता. चल जातीच्या बेडीला तोडूया आता, मनातल्या अढीला सोडूया आता. चल धिंतक धिंतक धिंता धिंतक धिंतक धिन हे धिंतक धिंतक धिंता धिंतक धिंतक धिन.